हाय फ्रेंड्स, तर बघा आत्ताच बाजारहून आलो. आता सहा वाजून गेल्यात. गेले का?
आठ वाजले.
भेळ आणली ती भेळ खाल्ली. आणि काय बनवलं माहिती आहे का? आम्ही बिर्याणी केली. सकाळ चाललो होतं ना, बिर्याणी बिर्याणी. मग चांगली मस्त दम बिर्याणी केली. तो पण चांगला कुठला तांदूळ, बासमती तांदूळ आणून केली.
हम्म.
होय केली का?
केले.
कसली केली?
व्हेज पुलाव.
<laughs> व्हेज.
मग काय?
मग ते बिर्याणी झाली ना, व्हेज बिर्याणी, दम बिर्याणी केली का नाही?
पीस कुठे घातले?
फ्लॉवर आहे त्यात, बटा ग्रीन पीस आहे की ग्रीन पीस आहे का नाही?
हम्म. चिकनचे पीस पाहिजे.
पुढच्या रविवारी, ह्या रविवारी व्हेज बिर्याणी, पुढच्या रविवारी चिकन बिर्याणी.
चिकन दम बिर्याणी.
आता बघायची का कशी बनवली? तर बनवताना नाही दाखवली, कारण त्या दोघींना भूक लागली. मग पटापटा पटापटा बनवून घेतला आधी. तर कसे बनवले चला तुम्हाला दाखवतो मग आता. आवडते का पण?
खाल्ल्यावर कळेल.
त्यात सगळं टाकायचं विसर.
दही राहिलं फोडणीचं.
<laughs> जाऊ दे, खायचे कसं तरी चांगलं लागते बरोबर आहे का नाही?
हम्म.
पुढच्या वेळेस तू बनव.
मग काय, मीच बनवणार आहे.
बघू पुढच्या वेळेस मग मी मस्तपैकी तुझा व्हिडिओ बनवते, तू बिर्याणी बनव.
मग तूप बीप टाकून बनवणार.
काय काय आवडतं का तूप?
तूप टाकून बनवणार मी तूप दही.
तूप आवडतं का?
तरी पण टाकणार.
आणि आवडून खातानी
नाही आवडलं चायनीज जाणार.
हम्म टाकून द्यायचं का एवढं बनवून? चला तुम्हाला दाखवते मी कशी बनवली मस्तपैकी. हे दोघींचं बघायचं काय चाललंय. काय करते हो तू?
हॅलो, कुठे भा भावड्या?
बघा ब्रश करते बघा, ब्रश.
हा हा, नाही म्हणलं भावड्या, म्हणलं भावड्या भावड्या.
इथं शिव्या देऊ नका, माझे व्हिडिओ चालू आहे.
हा, लय मोठा झाला काय तू?
तर तुम्हाला दाखवते मी मस्त.
हा, बसलेलो.
हे बघा अशा प्रकारे मस्तपैकी आपला व्हेज पुलाव तयार आहे.
नाही नाही, तू रोज काय तर जॅकेट टाकतो. आज कुठं जख मारलेली?
हे बघा कसा वाटतोय. आता मस्तपैकी आम्ही जेवण करून घेतो. हे दोघींना फक्त पांढरा पांढरा भात चारलाय. ए बाजा ब्रश किती वेळ. तर बघा अशा प्रकारे मस्तपैकी झालाय पुलाव.
मी मिळाले.
या सगळेजण जेवायला. काय बघा खाऊन सांग कसं झालंय, चांगला झालाय नाही झालाय. ही कांद्याची पात आहे उरलेली. हा हा तसं नाही करायचं. लागतंय का चांगला का नाही?
झालंय.
बळच म्हणायचा.
नाही नाही, झालंय. वीस पीसची कमी बघतो.
कशाची कशाची पीस पाहिजेत?
वीस पीस. Chicken mutton.
बरं पुढच्या वेळेस या मग सगळ्यांनी जेवायला. जेवायला तरी बोलवा आम्हाला.
या जेवायला. भूक लागली ना.
स्वतःने सुरुवात केली का ना का ना का ना, आमचा विचार करावा जरा.
आधी पोट उभा.
मी विठ्ठल नाहीये. <laughs> चला मग बाय बाय. हे बघा अशा प्रकारे बनवलंय बाय बाय करा, बाय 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 करा चला.
Bye bye.
<laughs> आमचं नुसतं खाण्याकडे लक्ष.
मग काय.